प्रबोधनातून सांगितलं गेलं की डी जेमुळं काय काय त्रास होतात, परंतु आम्ही यावेळेस डी जे आणि डिजिटल या दोन्हीचा खर्च टाळून सरस्वती मंदिर जे आमच्या परिसरातील सर्वसामान्य लोकांची शाळा आहे त्या शाळेतल्या गरीब विद्यार्थ्यांसाठी आज आम्ही या ठिकाणी पंचावन्न हजार रुपये निधी दिलेला आहे. भविष्यात तो निधी पाच लाखापर्यंत जाईल याची आम्ही काळजी घेऊच, परंतु ज्या छत्रपतींच्या राज्यात माता भगिनींचं रक्षण होतं आणि आज छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन चाललेल्या राज्यात शिक्षणाला महत्त्व आहे, त्यामुळं आम्ही शिक्षणासाठी हा निधी दिलेला आहे. मला वाटतं की इतरही मंडळांनी डॉल्बी आणि डिजिटल याचा खर्च टाळून आपल्या परिसरातील गोरगरीब विद्यार्थ्यांचं जर शिक्षण केलं तर ते नक्कीच देशासाठी आणि Solapur शहरासाठी चांगलं ठरेल असं मला वाटतं.
महेश धाराशिवकर यांच्या मित्रमंडळींनी शाळेतल्या गरजू आणि अनाथ म्हणजे मुलींसाठी मुलांसाठी काही त्यांनी या श याच्यातून शुल्क भरावं या उदात्त हेतूने त्यांनी जे देणगी दिलेली आहे ती स्वीकारताना आम्हाला सर्व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना अत्यंत आनंद होत आहे. आणि एका अर्थाने मी त्या सर्वांची पाठ थोपटतो की शिवजयंतीची जी प्रेरणा आहे शिवाजी महाराजांची किंवा टिळक टिळकांनी लोकमान्य टिळकांनी जी शिवजयंती चालू केली त्याची जी प्रेरणा होती ते प्रेरणा घेऊनच ते काम करतायत. त्यामुळे मी ते सगळेजण अभिनंदनास पात्र आहेत. त्यांच्या दातृत्वाला, त्यांच्या कर्तृत्वाला आणि त्यांच्या उदात्त हेतूला आम्ही उत्तम प्रतिसाद देऊ आणि आमच्या संस्थेच्या एकंदर वाटचालीमध्ये या देणगीचा खूप मोठा बहुमोल वाटा असेल आणि आम्ही तो योग्य प्रकारे वापरू आणि त्या अनाथ म्हणजे ज्या गरीब विद्यार्थी गरजू विद्यार्थ्यांना उदात्त भावनेने त्यांनी दिलेले आहे त्याचा आम्ही योग्य विनियोग करून त्यांना त्यांच्या जीवनामध्ये आम्ही उभं करू त्यांच्या मदतीने, असा मला विश्वास वाटतो.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.